नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आहोत पिशोरला, पिशोर तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपण काकडीच्या शेतात आहोत. 1 एकर काकडीचे शेत आहे शेडनेटमध्ये आणि पर्वत भाऊसाहेब बाबासाहेब जाधव यांच्या शेतामध्ये आहोत आणि प्रशांत भाऊ कापसे यांच्या मार्गदर्शनाखाली 1 एकर काकडीची लागवड केलेली आहे.
बाबासाहेब.
आपण प्रशांत भाऊला विचारू त्यांनी कोणती व्हरायटी लावलेली आहे आणि कसं त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. प्रशांत भाऊ, कोणती व्हरायटी लावलेली आहे?
ही welcome सीडची सुजाता म्हणून व्हरायटी आहे आणि ही व्हरायटी आता 45 दिवसाची झालेली आहे आणि याला जे सेटिंग बघा तुम्ही, खालच्या बुडापासून तिची सेटिंग झालेली आहे. त्यांनी योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करून आणि व्यवस्थित फवारण्या घेऊन आणि साहेबांचंही मार्गदर्शन झालं.
सेटिंग
याच्यामध्ये साविलची आपण त्याला एक्सपर्ट DF म्हणून हे जे सेटिंगसाठी आपण सोडलेलं होतं त्याला. त्यानंतर त्याला डावणी याच्यासाठी आपण मॅसिमिनचा पण स्प्रे घेतला साविलचा आणि आता अशा प्रकारे पीक त्यांचं जोमात आलेलं आहे. 45 दिवसात आज पहिला तोडा 8 ते 10 क्विंटलचा निघाला पाहिजेत अशी अपेक्षा आहे.
मागं डावणी आली, डावणीला आपण कॅब्रिटॉप पण घेतलं होतं ना?
हो, कॅबरूट.
कॅब्रिटॉपची एक फवारणी झाली, डावणी बऱ्यापैकी त्याच्यावर कंट्रोल झालेली आहे. आणि ड्रिप फर्टिलायझरचं नियोजन जरी आपलं व्यवस्थित असेल तर काकडीमध्ये उत्पादन घेणंही शक्य आहे. मोठ्या प्रमाणात काकडीचं उत्पादन निघतात. त्या पद्धतीने तुम्ही फवारण्या, काकडीमध्ये शक्यतो डावणी आणि भुरीचा अटॅक मोठ्या प्रमाणात राहतो, त्यासाठी औषधं आपण चांगले वापरणं गरजेचे आहे. आणि किडीचा जरी विचार केला तर पांढऱ्या माशी, त्याच्यानंतर लाल कोळीचे मोठ्या प्रमाणात अटॅक असतो. लाल कोळी आणि पांढरी माशी जर नियंत्रणात ठेवली तर उत्पादन आपल्या काकडी पिकामध्ये चांगले निघते. आणि शेडनेटमध्ये जर काकडी लावायचा विचार करत असत मित्रांनो, तर सुजाता नावाची welcome कंपनीची ही व्हरायटी खूप चांगली आहे, उत्पादन चांगलं आहे आणि तिला मार्केट पण चांगलं आहे. धन्यवाद.
अशा प्रकारे आपण काकडी पिकाबद्दल माहिती घेतली मित्रांनो. जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर विठूची शेती या यूट्यूब चॅनलवर आपण सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.